हाय हॅलो नमस्कार, मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत शिमला मिरचीची भाजी आणि ती आपल्याला भरून करायची आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे, कढईमध्ये डाळीचं पीठ घेतलं आहे आणि ते चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर हे आपलं डाळीचं पीठ भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट तसंच शेंगदाण्याचा थोडासा कूटही ॲड करायचा आहे. तर त्यासाठी पहिले आपल्याला ढब्बू मिरची धुवून घ्यायची आहे, शिमला मिरची, आणि त्याला ह्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. मधल्या ज्या बिया आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. तर बघा, आता मी मसाला भरण्यासाठी एका प्लेटमध्ये डाळीचं पीठ भाजलेलं घेतलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट थोडासा ॲड करणार आहे, 1 ते 1.5 चमचा. आणि त्यानंतर मी त्यामध्ये आलं लसूण पेस्टही थोडी ॲड केली आहे, कोथिंबीर आणि थोडासा एक बारीक चिरलेला कांदा घेतला होता तो पण ॲड केलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करूयात. तर त्यामध्ये मी पहिले हळद ॲड केली आहे, त्यानंतर मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धणे पावडर आणि माझ्याकडे घरगुती मसाला होता तो, आणि चवीप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेलही आपल्याला ह्यामध्ये मिक्स करताना टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित हे पीठ जे आहे, हे मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलं जी असतात ही शिमला मिरचीची भाजी सहसा खात नाही, पण ह्या पद्धतीने बनवली तर ते नक्कीच खातील, म्हणून थोड्या वेगळ्या पद्धतीने मी ही भाजी बनवली आज. तर आता मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता आपण ते मिरचीमध्ये भरायला घेऊयात. तर बघा, आता ह्या पद्धतीने आपल्याला हे जे मिश्रण आहे, सारण जे आहे ते आपल्याला मिरचीमध्ये भरायचे आहे. तर ते आता आपलं भरून झालेलं आहे, सगळ्या मिरच्यांमध्ये सारण आपलं भरून झालेलं आहे. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे, त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे आणि जिरे मोहरी थोडी तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडा हिंग टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या ज्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या त्यामध्ये टाकायच्या आहेत. तर आता ह्या मिरच्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत आणि आता त्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचे आहेत, वाफेवर होऊन द्यायचे आहेत. थोडंसं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये, जास्त नाही, आणि वाफेवर होऊन द्यायचे आहेत. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला मध्यम आचेवर या मिरच्या होऊन द्यायच्या आहेत. तर आता बघा, मी झाकून ठेवते मिरच्या एक 15 मिनटासाठी बारीक गॅसवर मी झाकून ठेवल्या आहेत. तर मध्ये मी 1-2 वेळेस झाकण काढून मिरची चेक केली, शिजली आहे का किंवा खाली लागत तर नाही आहे ना, म्हणून मी चेक केली. तर 15 मिनिटानंतर आपली भाजी तयार झाली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.